ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
उल्हासनगरच्या महात्मा फुले नगरमध्ये घराच्या बाहेर पार्क केलेली दुचाकी पेट्रोल टाकून जाळल्याची घटना घडली आहे. या घटनेत बाजूला उभी असलेली आणखीन एक दुचाकी क्षतिग्रस्त झाली आहे. उल्हासनगर कॅम्प 4 येथील महात्मा फुले नगरमध्ये संजय सोनावणे हे राहतात. त्यांची दुचाकी क्रमांक MH 04 DX 9408 ही काल रात्री 3च्या सुमारास अज्ञात इसमांनी जाळल्याची घटना घडली आहे. सर्वप्रथम शेजारच्या सर्व घरांना बाहेरून कडी लावून दुचाकीला आग लावण्यात आली. या आगीत दुचाकी संपूर्ण जळून खाक झाली आहे. तसेच शेजारी उभी असलेली अजून एक दुचाकी क्रमांक MH 05 ES 4386 या गाडीचंही आगीने नुकसान झालंय. या प्रकरणी विठ्ठलवाडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस जाळपोळ करणाऱ्या आरोपींचा शोध घेत आहेत.
संजय सोनवणे माझं नाव आहे. मी महात्मा फुले नगर OT section Ulhasnagar 4ला राहतो, विठ्ठलवाडी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये आणि अरुण भाऊ आशान यांच्या वार्डामध्ये. आणि गेल्या जानेवारीला 5 तारखेला इथे दगडफेक वगैरे केलेली होती. त्या दगडफेकीमध्ये मी पोलीस स्टेशनला कंप्लेंट केली होती. इथे आजूबाजू जे आहेत मुलं जे दगड फेकलेली आहेत ती दगड घरामध्ये गेल्यानंतर लहान लहान मुलं झोपलेली होती, ते बचवली. त्याबद्दल मग मी पोलीस स्टेशनला तक्रार केली. त्याच्यानंतर माझ्या गाडीची जी त्यावेळेस सीटा फाडल्या आणि पेट्रोल तर बरं सतत चोरीच होते माझ्या गाडीचं, पेट्रोल सतत चोरी होते, सीटा फाडणं होतात. पण ज्या दिवसपासून हे दगडफेकीची घटना घडली त्याच्यानंतर मी हे दोन शब्द पोलीस स्टेशनला बोललो, तिथून माझ्या गाडीच्या पाठीमागं सतत चालू झालेलं आहे. आणि ही बाहेरची कोणी नसून ही एरियामधली पोरं आहेत. पोलीस प्रशासनाला माझी एवढी विनंती आहे की लवकरात लवकर हे महाहरामखोरांना पकडून सक्त कारवाई करावी, नाही त्या एरियामध्ये जीवित हानी होण्याची फार गंभीर शक्यता आहे आणि याचं पोलीस प्रशासन जबाबदार राहणार.
आणि नेमकी काय घटना घडली आहे काल रात्री?
आणि 4-5 दिवस पूर्वी माझ्या गाडीचं पेट्रोल गेलेलं होतं, तर मी असंच शेजारी आता गाडी पार्किंग केली इथं आणि सांगितलं बाबा माझ्या गाडीचं 2-4 दिवसापासून पेट्रोल पण चोरी होते आणि सीट पण फाडली, कोण हरामखोर आहे तो, असं करते त्यांनी. बस तसं बोललं, लगेच माझ्या गाडीचं दुसऱ्या दिवशी नुकसान.
काय नेमकं नुकसान झाले?
हां,
किती वाजता झाली घटना?
ही रात्री पहाटे पहाटे झालेली आहे. 3 वाजता मला फोन आला, 3:30ला फोन आला. ही घटना 3-3:30च्या मधली आहे. शिवाय दुसरी गोष्ट, आज ही गाडी कॅमेरा तुम्ही इथं फिरवा, ही गाडी इथं जडलेली आहे, समोर दरवाजा आहे, इथं दरवाजा आहे, यांचे बाहेरून दरवाजे बंद केले, बाहेरून कड्या लावल्या आणि या गाडीचे कांड वाजवले.
हा, दरवाजे सुद्धा बंद केले.
उद्या जर या गाडी घरात लाकडी दरवाजा, ही गाडी पेटून तो दरवाजा जडला असता तर ती घरामध्ये जीवितहानी झाली असती, तो दरवाजा पेटला असता तर ती जीवितहानी झाली असती.
इथं वायरिंग आहे, वायरिंग आहे, वायरिंगचा विस्फोट झाला असता.
याचं जबाबदार कोण आहे? पोलीस प्रशासनाने मागच्या वेळेस बी गेल्या जानेवारीच्या 5 तारखेला मी कंप्लेंट केली, तर गंभीर त्यांनी घेतली नाही. ते गंभीर त्यांनी घेतले नाही त्या कारणाचा उद्देश हा आहे. याची जबाबदारी पूर्णपणे पोलीस प्रशासनावरती आहे आणि विठ्ठलवाडी पोलीस स्टेशन उल्हासनगर 4 ही जबाबदारी यांनी स्वीकारावी आणि लवकरात लवकर मला न्याय मिळवून द्यावा, ही नम्र विनंती.
माझं नाव लता आहे, मी इथे राहते. जवळजवळ आम्हाला 40-45 वर्ष झाले इथे आम्ही राहतो सतत.
पूर्वीच्या काळामध्ये काय एवढे काय आता हे नव्हते, पण आता असे आतंक घडायला लागले की रात्र झाली, 1 वाजला, 1:30 वाजला, पोरं नेहमी भटकत असतात आणि भटकता भटकता कुणाच्या घरात मार, लोकांनी इथे घाबरून जाळ्या लावल्या. ते बघा तिथे, तिथे कॅमेरा मारा, तिथे बघा जाळ्या लावल्या लोकांनी. कुणाच्या घरावर दगड फेक करा, हे करा, पेट्रोल चोरी करा. आणि कोणी बोलायला गेलं का त्यांना 5-6 जण मुलं तलवारी चाकू घेऊन मारहाण करायला येतात. याच्यानंतर असं मारहाण करायला आलं तर एखादा व्यक्ती माणूस घाबरणार, कोणी त्याच्या मागे नसल्यावर तर घाबरतातच ना. आणि आमच्यासारखे बी जरा काही बोललो का असं आहे तसं आहे तर हे मुलं नंतर ऐकून घेतात. रात्रीच्या वेळेला परत ती लोक दगडफेक करतात. आम्हाला फक्त इथं संरक्षण पाहिजे. आम्ही लोकांनी कसं राहावा? भिंतींवर घाण घाण पोस्टर काढतात, काही काही आकृती काढून दाखवतात, ही बाई आहे, ही अशी आहे, ते तसे. हे असं आतंक राहणार तर इथं लोक कसे राहतील? राहणं जगणं मुश्किल झालंय. कसं काय करायचं?
मी इथं महात्मा फुले नगरमध्ये राहते. जो समजा एरियातला म्हणजे ते आपलेच झालेले, तर ते त्याची गाडी एक संजू सोनवणे म्हणून त्यांची गाडी आहे, त्याची गाडी जाळली. परत अजून एक बॅगवाला आहे, त्याची गाडी जाळली. त्यांनी रात्री जरा बडबड केली का माझं पेट्रोल नेहमी नेहमी जात आहे, रोज चोरी होत आहे. थोडे बोलला तर आज लगेच त्याची गाडी जाळली. हा, एवढंच मी पोलिसांना बोलते का कठोर म्हणजे शोधून त्यांना शिक्षा द्या.
Nikhil Chavan, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.